विद्यार्थी मित्रांनो, आज भाग वीस मध्ये आपल्याला बघा एक प्रश्न येतो, नदी आणि नद्याकाठची शहरे. तर त्याच्यामध्ये आपल्याला काही काही वेळेस त्या नद्यांमध्ये आढळणारी खनिजे पण विचारले जातात. त्याचा भाग मी काहीतरी एक संक्षिप्त रूपात सांगेन तुम्हाला आज. तर ती बघा कोणकोणती आहेत. मुळा मुठा या नदीकाठी कोणतं शहर वसलंय असा प्रश्न बऱ्याच वेळेस येतो, तर पुणे हे शहर वसलंय. भीमा नदीकाठी जिला आपण चंद्रभागा असे म्हणतो तेच पंढरपूर हे प्रसिद्ध शहर वसलंय. पंचगंगा नदीकाठी कोल्हापूर हे शहर वसलंय. कर्रा नदीकाठी जेजुरी आपल्याला विचारतात अथवा बारामती हे ठिकाण वसलेली आढळतात. धाम नदीकाठी पवनार, इरई नदीकाठी चंद्रपूर, पांझरा नदीकाठी धुळे हे शहर वसलेले आहे. वशिष्ठी नदीकाठी चिपळूण, कुंडलिका नदीकाठी रोहा, तापी नदीकाठी भुसावळ हे शहर वसले आहे. सीना नदीकाठी नगर हे शहर, नगर म्हणजेच पूर्वीच आपण अहमदनगर असं म्हणतो तो भाग आहे. कयाधू नदीकाठी हिंगोली, इंद्रायणी नदीकाठी देहू व आळंदी, बिंदुसरा नदीकाठी बीड हे शहर वसले आहे. त्याच्यानंतर सिंदफणा नदीकाठी माजलगाव हे ठिकाण आहे आणि प्रवरा या नदीकाठी नेवासे अथवा संगमनेर हे ठिकाण आहे. बघा या ठिकाणांमध्ये काही काही अशा नद्या आहेत ज्याच्यामध्ये खनिज आढळताना दिसतात, म्हणजे पंचगंगा असू, उदाहरणार्थ सांगतो, तिच्या पात्रामध्ये तुम्हाला बॉक्साईट हे खनिज आढळताना दिसेल. मग अशा प्रकारच्या नद्यांमध्ये कोणकोणते वैशिष्ट्य आढळतात ते तुम्ही एका तक्त्यामध्ये जर उतरवलं किंवा तुम्ही एखाद्या मॅपवर जर उतरलं तर तुम्हाला हे इझिली लक्षात राहील. आता असाच भाग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.